नमस्कार मित्रांनो, बघू शकतोय आज आपले हे सोलापूरचं लोडिंग चालू आहे. आज आपण लाईव्ह आलेलो आहे. आता बघू शकतो हे 7 रोडलाईनची आपली जी गाडी आहे त्याचे चालक मालक अरबाज अत्तार आपल्या सोबत आहेत. तर बघू शकतोय आता पावसाचा सीझन आहे, अरबाज अत्तार आपल्या सोबत आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. आज सर लॅब आलेले आहेत, तर तुम्ही सर्वांनी लवकरात लवकर लॅबला अटॅच व्हा आणि बघा तुम्ही 35 एकरची नर्सरी.
बघू शकतोय आता इथं आपले गोसावी सर पण आहेत.
तर हे लोडिंग आपलं चालू आहे.
गोसावी सर नमस्कार.
नमस्कार.
तर बघू शकतो आता गोसावी सर आपल्या सोबत आहेत मित्रांनो, आणि आपले खत्री अण्णा संजय कुंभार उर्फ खत्री.
बाकी चाललंय.
तर बघू शकतो मित्रांनो कशा पद्धतीनं हे लोडिंग चालू आहे.
आता हे मोबाईल जरा
सिलेक्टेड रोप नेहमीप्रमाणे घ्यायचं चालू आहे. लक्ष्मण व्यवस्थित रोपं घ्या, सिलेक्टेड चांगली. तर मित्रांनो आज आपण लाईव्ह आलेलो आहे. लाईव्ह जे काम चालू आहे, जे आपले व्हिडिओ असतात त्या पद्धतीनंच आपल्याला बघायला मिळणार आहे सगळं लाईव्ह जे काय आहे ते. बघू शकतो आपले नांदेडचे लक्ष्मण आहेत, ते स्वतः रोपं काढून देत आहेत आणि अशा पद्धतीने नियोजन चालू आहे. Nursery व्ह्यू बघू शकतो मित्रांनो कशा पद्धतीने आहे. मित्रांनो आपल्याला कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर एक वेळ आपल्या नर्सरीला भेट द्या. नर्सरी आपली 35 एकरामध्ये 40-42 वर्ष जुनी, खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आणि सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाला इत्यादी जवळजवळ 15 अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन मिळतंय. तर मित्रांनो आता बघू शकतो ही आपली गाडी सोलापूरला जाणार आहे. सोलापूरला जात असताना आता इथनं सांगली, मिरज, आरग बेडगमधली काय रोपं आहेत, तसंच पुढं अरणभेंड म्हणून काहीतरी गाव आहे तर तिथं जाणार आहेत.
ते जी जमीन घेतलेली आहे तिथं 5 एकर रक्तचंदन लावलेलं आहे गेल्या वर्षी. या वर्षी पण आता आजचा जे व्हिडिओ आहे ते 10 ऑगस्ट 2025चा व्हिडिओ आहे. रक्तचंदन इथं सागवान लोडिंग होणार आहे.
अरबाज.
गेल्या वर्षी पण त्यांनी करान लावलेला आहे. तर आता रक्तचंदन म्हणजे त्याला होस्ट प्लांट लावायची गरज नाही. 2 वर्षाचे रोप आहे.
काय
त्यानंतर सर्व 200 रुपयांना रोप घरपोच होते. लागवड अंतर आहे 10 बाय 10 एकरामध्ये
आम्ही लॅबला कोण कोण
महाराष्ट्रात हीच रोप आहे. घरपोच होतात. आता लागवड अंतर 10 बाय 10 केल्यानंतर शेतकरी बंधूंना.